आज सकाळी सकाळी नवरा लागला कामाला. आता घरच्यासाठी नाही बघा, बाहेरची ऑर्डर आलेली होती, त्यांनाच कॉल आला होता, मग त्यांनीच बनवायले, कारण की मला हे असं पायाचं वगैरे कोंबडीचं येत नाही. गटारी आली आहे जवळ, त्याच्यामुळे आज संडेला सकाळी सकाळी चिकनच्या मिक्स याची ऑर्डर होती. मिस्टरांनी सर्व कांदा टोमॅटो कापून त्यामध्येच मसाले त्यांनी काय करतात, त्यांची करण्याची पद्धत वेगळी आहे. सगळे मसाले मिक्सरमधून फिरवून घेतात, एकीकडे ते उकडायला ठेवतात. कढईमध्ये तेल टाकलं, त्याच्यानंतर कांदा टाकला. कांदा टाकल्याच्या नंतर त्यांनी काय करतात, वरतून जिरं टाकलं त्यांनी. त्याच्यामध्ये जे त्यांनी मग टोमॅटोची कोथिंबीर वगैरे सगळी प्युरी एकत्र बनवून घेतलेली होती, ती प्युरी टाकली. आणि जे पाणी उकडण्यासाठी वापरलं होतं तेच पाण्याचं काय केलं, मसाल्यामध्ये टाकून नंतर ते त्यामध्ये टाकून दिलं आहे. नंतर आता जे आहे ते कोंबडीचं chicken आणि त्याचे जे पाय होते उकडलेले ते त्यांनी त्यामध्ये टाकून दिलं आणि असं त्यांनी सुकं chicken बनवलेलं होतं बघा, हे त्यांना द्यायचं होतं. मग मी काय केलं, डबा घेतला, डब्यामध्ये जे काय होतं ते बघा, आम्ही हे घरी असं काही खात नाही, त्याच्यामुळे आम्ही पूर्ण देऊन टाकत असतो. आणि स्पेशली ऑर्डरचं असेल तर घरी काहीच ठेवत नाही आम्ही. आणि त्यांना दिली आणि त्यांनी ती ऑर्डर नेऊन पण स्वतःच दिली. मग.